मी एक ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर तुरुकमाने. हा जो रोड आहे, जिल्हा परिषद शाळा ते फाटा, हा रोड इथला गड्ड्यांनी त्रस्त झालेला आहे आणि या रस्त्याने विद्यार्थी इथले परेशान होतात. खरोखर त्यांच्या एक तर पायी जावं लागतं आणि ज्यावेळेस काही मोटरसायकल येतात, त्या अक्षरशः त्या गड्ड्यातून पाणी पडल्यामुळं पडतात. आणि हा रोड जो मेन रोड आहे, हा विदर्भाला जोडण्यासाठी रोड आहे आणि या रोडसाठी आमदार साहेबांनी आम्हाला मागच्या निवडणुकीत, म्हणजे जवळपास 8 महिने झाले की आश्वासन दिलं होतं की हा रस्ता मी ताबडतोब दुरुस्त करण्यात येईल, परंतु साहेबांनी काही त्याच्यावर लक्ष दिलं नाही. तरी तरी साहेबांना आमची अगदी नम्रतेची विनंती आहे की आपण जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं आमच्या रस्त्याकडे लक्ष देऊन हा रोड व्यवस्थित करण्यात यावा, ही आमची एक ग्रामपंचायततर्फे आपणास एक विनंती आहे.
प्रसाद कांबळे, उपसरपंच, कहाकर बुद्रुक. आज आमच्या इथे जर बघितलं तर जिल्हा परिषद शाळेपासून कहाकर फाट्यापर्यंत रस्त्याची अवस्था ही एकदम दयनीय झालेली आहे. त्याच्यामध्ये खड्डे पडलेले आहे आणि खड्डे पडल्यामुळं वाहतुकीसुद्धा येण्या जाण्यास प्रॉब्लेम झालेला आहे. वाहनं जाणं बंद झालेलं आहे. खास करून तर या रस्त्यामुळं मुलांचं शिक्षणाचं जर असेल तर जाता येता येण्या प्रॉब्लेम येत आहे. त्यांना शाळेमध्ये शिक्षणासाठी गाड्या जात नाहीत, म्हणून त्यांना शिक्षण सोडायचं काम पडत आहे की हा रस्ता जे आहे तर कहाकर बुद्रुकचा रस्ता लवकरात लवकर तात्काळ दुरुस्त करावा, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या वयोवृद्ध माणसांना, आमच्या सर्व नागरिकांना या येण्या जाण्यासाठी सोयीस्कर होईल आणि होणारा त्रास वाचेल.